स्वामी समर्थ. बघा मंडळी, उद्या आली आहे कोजागिरी पौर्णिमा, वार सोमवार. या दिवशी जर आपण काही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केले तर माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करत असते. मग या दिवशी तुम्हाला न चुकता काही गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. बघा, या दिवशी तुम्हाला अन्नपूर्णेला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण अन्नपूर्णेला अर्पण केली तर आपल्या अगदी 24 तासामध्ये आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. जी आपली इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. मग काय करायचं तर आपल्याला सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हाही वेळ भेटेल त्यावेळेस आपल्याला अन्नपूर्णाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध जलाने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये स्वस्तिक काढायची आहे. त्यानंतर अन्नपूर्णा त्यात ठेवायची आहे आणि तांदूळाने आपल्याला अन्नपूर्णेला अभिषेक घालायचा आहे. ओम अन्नपूर्णा देवे नमः, ओम अन्नपूर्णा देवे नमः असं म्हणत आपल्याला तांदूळाने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर परत ते आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूपदीप लावायचा आहे, साखर नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. यानंतर जे तांदूळ आहे ते आपण तांदूळ जे वापरतो त्या तांदळात टाकायचं आहे. असं केल्याने आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी अखंड राहणार आहे. अतिशय साधा, अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.